नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो ई पीक पाहणीच्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजून पण ई पीक पाहणी केलेली नसेल किंवा तुम्ही पीक विमा भरलेला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. मित्रांनो, सरकारने ई पीक पाहणीचं जे ॲप सुरू केलेलं होतं ते ॲप आता बंद झालेलं आहे. त्याचं कारण काय आहे, कधीपर्यंत हे ॲप बंद राहणार, याचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फटका बसणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर शेतकऱ्यांची ई पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर सरकार याच्यासाठी काय तोडगा काढणार आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणारच आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
शेतकरी मित्रांनो, रब्बी दोन हजार चोवीस आणि पंचवीस व उन्हाळी दोन हजार चोवीस आणि पंचवीस हंगामापासून राज्यभर डिजिटल क्रॉप सर्वे प्रकल्पाअंतर्गत पीक पाहणी प्रक्रिया सुधारित मोबाईल ॲपच्या माध्यमातून अंमलात आणली जात आहे. मोबाईल ॲपद्वारे पीक पाहणीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तदनंतर उर्वरित खातेदारांची ई पीक पाहणी नोंद करण्याकरिता सहाय्यक स्तरावर पंचेचाळीस दिवसांचा कालावधी मोबाईल ॲपद्वारे उपलब्ध करून देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य हे पारंपरिक खरीप राज्य असून खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात पीक पेरणी केली जाते. त्यामुळे खरीप हंगामात पीक पाहणी नोंदवताना मोबाईल ॲपवर भार येत असल्याचे निदर्शनास आले आहे. या अनुषंगाने भार क्षमतेची चाचणी, पीक पाहणी प्रणालीची कार्यक्षमतेच्या व अनुषंगिक इतर तांत्रिक चाचण्या करण्याकरता दहा दिवसांचा डाऊन टाईम घेणे अनिवार्य आवश्यक आहे. राज्यात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सुरू होत आहे. मात्र तत्पूर्वी काही तांत्रिक चाचण्या करण्याकरता दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस हा दहा दिवसांचा मोबाईल ॲप बंद ठेवण्यात येत आहे. याबाबत आपल्या अधीनस्थ अधिकारी व कर्मचारी यांना सूचना देण्यात याव्यात, तसेच याबाबत शेतकऱ्यांना अवगत करण्याकरता आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, ज्या ॲपद्वारे ई पीक पाहणी करता येत होती ते ॲप आता दहा दिवसांसाठी बंद करण्यात आलेलं आहे आणि दहा दिवसानंतर परत ते ॲप सुरू होईल तेव्हा तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता, अशा सूचना आता तुम्हाला विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे किंवा कोणत्या कोणकोणत्या शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला आहे हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण पुढील व्हिडिओमध्ये पीक विमाबाबत एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तो तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवायचा आहे. धन्यवाद.